नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यात पीक विमा 2023च्या नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून तातडीनं जमा. पाहूया संपूर्ण बातमी. गेल्या वर्षी जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये महाराष्ट्रात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर पीक नुकसान झालं होतं. त्यामुळं राज्य सरकारनं काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा 2023च्या नुकसान भरपाईचे पैसे आज तातडीनं जमा करण्यात आलेले असून त्या जिल्ह्यांची यादी देखील आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयामुळं पीक विमा 2023च्या नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली असून यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. ज्या शेतकऱ्यांना अद्यापही पीक विमा मिळाला नसेल तर कृपया आम्हाला कमेंटमध्ये आपला पीक विमा भरलेल्या पावतीचा क्रमांक टाकून सेंड करा. आपणास पीक विमा मिळणार की नाही हे आम्ही तुम्हाला नक्की कळवू. तर चला पाहूया जिल्ह्यांची यादी पुढील प्रमाणे. बघा मित्रांनो, यात आहे बीड, धाराशिव, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, गडचिरोली, छत्रपती संभाजीनगर, धुळे, जळगाव आणि नगर. या जिल्ह्यात सध्या 2023चा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम देखील या ठिकाणी जमा झालेली आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.